नमस्कार महाराष्ट्र. चाकण आळंदी येथून एक मोठी बातमी समोर येत आहे. श्री काळभैरवनाथ महाराज मंदिर माजगाव चिंबळी प्रांगणात आयुष्यमान भारत कार्डच्या कॅम्पला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आज दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून दुपारी चार वाजेपर्यंत हा कॅम्प आयोजित करण्यात आला आहे. सकाळी दहा वाजल्यापासूनच नागरिक सेवा उपलब्ध करून घेण्यासाठी रांगा लावून उभे होते. आयुष्यमान भारत कार्ड सेवा सेंटर पुणे व प्राथमिक आरोग्य केंद्र चिंबळी यांच्या सौजन्याने ही सेवा नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात आली. या कॅम्पसाठी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून यापुढे अशा जितक्या शासकीय योजना आहेत त्या उपलब्ध करून देण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र चिंबळी तालुका खेड पुणे यापुढे सज्ज राहतील. तसेच ही सुविधा जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सतत कार्यरत आहोत अशी भूमिका सौ रोकडेताई व सौ जयदताई या दोन्ही आशा सेविकांनी व्यक्त केली. याचबरोबर ग्रामपंचायत कर्मचारी ज्ञानेश्वर पाठारे यांनी देखील अथक परिश्रम घेतले. N मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी स्वप्नील गायकवाड, खेड.